तर तलाठी भरतीमध्ये सुद्धा जर बघितलं तर सातत्याने आम्ही म्हणत होतो, जी मुलं आम्हाला सांगत होती की कुठंतरी भ्रष्टाचार झाला आहे, अर्थकारण तिथं कुठंतरी झालेलं आहे, एका एका पदाला पैसे घेतलेले आहेत आणि मुलांचा आवाज म्हणून आम्ही जेव्हा हा मुद्दा अधिवेशनात मांडत होतो तेव्हा आम्हाला उत्तर असं येत होतं की तुम्ही सिरियस नाही, युवा सिरियस नाहीत आणि ज्या पत्रकारांनी जो FIR होतो, जो कोण करतं तर आपलं होम डिपार्टमेंट करतं, जे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या अंडर येतं. देवेंद्र फडणवीस साहेब म्हणतात की त्याच पत्रकारावर आम्ही हक्कभंग आणू की खोटी बातमी दिली, पण त्या पत्रकाराने जी बातमी दिली होती ती FIRच्या बेसिसवर दिली होती आणि त्या FIRमध्ये तुम्ही खोलात गेला तर कसं कसं त्याच्यामध्ये चुकीच्या गोष्टी झाल्या, कसं कसं पेपर फुटले हे त्याच्यामध्ये दिलेलं आहे. त्यामुळे आम्ही सातत्याने युवांचा प्रश्न मांडत राहू. आमच्यावर ज्याला कारवाई करायची त्यांनी ती करावी, पण जोपर्यंत ह्याच्यामध्ये पारदर्शक पद्धतीने चौकशी होत नाही, जोपर्यंत ज्युडिशियल एन्क्वायरी होत नाही, तोपर्यंत आम्ही तिथं शांत बसणार नाही. आत्तापर्यंत या तलाठी भरतीमध्ये 130 कोटी रुपये हे गोळा केले गेले. त्याच्यामध्ये 10 लाखपेक्षा जास्त मुलांनी तिथं फॉर्म भरले होते. पण त्याच्यामध्ये असं झालं की कदाचित हे मुद्दामून झालं, काही मुलांना 700 किलोमीटरपेक्षा जास्त लांब असणारे जे सेंटर मागितले नव्हते त्या सेंटरवर सुद्धा त्यांचं नाव देण्यात आलं. त्यानंतर मग फक्त 8.5 लाख मुलांनी त्या भरती प्रक्रियेमध्ये सहभाग घेतला. म्हणजे फक्त 700 किलोमीटर लांब जावं लागेल, अतिरिक्त खर्च करावा लागेल, राहण्याची व्यवस्था करावी लागेल, म्हणून 2.5 लाख मुलं त्याच्यातून बाहेर निघाली. आणि त्याच्यानंतर जी परीक्षा झाली तिथं मुलांचं म्हणणं होतं की TCS ion digital झोनमध्ये ही परीक्षा घेण्यात यावी, पण तसं न घेता त्यांनी काही खोल्यांमध्ये घेतली, काही बंगल्यांमध्ये घेतली, काही अशा ठिकाणी घेतली जिथं CCTV camera नव्हता, जिथं कुठेही मेटल डिटेक्टर नव्हते. आणि मग तिथं मुलांचं म्हणणं आलं की तिथं चोरी झाली, तिथं काही प्रमाणात चुकीच्या गोष्टी झाल्या. आमच्या सगळ्यांचं मत आहे की तुम्ही 1000 रुपये गोळा करता, त्याच्यामध्ये CCTVसाठी तुम्ही घेता, तर तुम्ही कुठं ना कुठं तरी या प्रक्रियेमध्ये म्हणजे चुकीच्या गोष्टी व्हाव्यात यासाठी काही सत्तेतले लोक पाठिंबा देत आहेत आणि हे होत असताना तुम्ही CCTV असताना सुद्धा पुरावे आम्हाला मागताय असं युवांचं म्हणणं आहे. पेपर फुटीच्या बाबतीत 17 ऑगस्टला, 14 सप्टेंबरला बऱ्याच ठिकाणी तिथं वेगवेगळे FIR हे झालेले आहेत आणि त्याच्यामध्ये नाशिकमध्ये पेपर फुटी झाली, सांगलीमध्ये झाली, श्रीगोंद्यात झाली, छत्रपती संभाजीनगरमध्ये झाली. आणि त्याच्यामध्ये जर बघितलं पेपर, काही उदाहरण सांगायचं झालं तर पेपर फोडणारा आरोपी हा एक पोलीस अधिकारी आहे असं निदर्शनास आलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये त्या व्यक्तीला 200पैकी 201 नॉर्मलायझेशन मेथडच्या माध्यमातून तिथे मिळालं असावं. पण ही व्यक्ती कोण की जो पोलीस विभागामध्ये काम करतो, 2019च्या आधीसुद्धा त्याचं नाव पोलीस भरतीमध्ये काय पेपर फोडल्यासाठी आला आणि 2019ला जेव्हा BJPच्या काळामध्ये भरती झाली होती तो पोलीस भरतीमध्ये उत्तीर्ण झाला, तो पोलीस झाला आणि त्याच्यानंतर आता असं कळतंय की त्याच्या बायको आता तलाठी झालेली आहे आणि त्याचं नावसुद्धा तलाठीमध्ये आलेलं आहे. म्हणजे ज्याच्यावर FIR झाले की पेपर त्यांनी अनेक वेळा फोडले गेले, अशा देवीदास अमरसिंग जारवाल असं नाव आहे, त्याची बायको आता तलाठी झाली आणि तो स्वतःसुद्धा तलाठी झाले, ज्याच्यावर FIR झाले त्याचं नाव तलाठीमध्ये आलं आहे. ज्यांनी आईचं मंगळसूत्र विकून असे युवा प्रयत्न करूनसुद्धा त्यांचं नाव तलाठीमध्ये नाही झालं, पण त्यांचं इथं या व्यक्तीचं तिथं आलेलं आहे. त्याच्याचबरोबर आपण जर बघितलं तर निकालात काही अपात्रता आलेली आहे, त्याच्यामध्ये नॉर्मलायझेशन आहे, त्याच्यामध्ये 200पैकी 200 काय हरकत नाही, पण नॉर्मलायझेशन प्रक्रिया काय, प्रोसेस काय, त्याच्यामध्ये जर आपण टेक्निकली खोलात गेलो त्याच्यामध्ये तफावत आलेली आहे. त्यामुळे ह्याच्यामध्ये कुठं ना कुठं ते तिथं लक्षात नाही तर खोलात जाऊन आपल्याला बघावं लागेल. वन भरतीमध्ये ज्या व्यक्तीला 54 मार्क आले त्याला तलाठी भरतीमध्ये 214 मार्क आले, त्याच्यावरही काही युवांनी हस्तक्षेप आक्षेप घेतलेला आहे. FIR अनेक झालेले आहेत, त्याचा अभ्यास राज्य सरकारने केलेला नाही, तो करावा असं आमच्या सगळ्यांचं मत आहे.